नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राज्य शासनाच्या माध्यमातून तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जो काही शासन निर्णय जाहीर करण्यात आला होता, त्याच्या माध्यमातून जे आहे की हेक्टरी दहा हजार रुपये प्रति हेक्टरप्रमाणे जे आहे की रब्बी पेरणीसाठी अनुदान घोषित शासनाच्या माध्यमातून केलेलं होतं आणि याची जी मर्यादा होती ते तीन हेक्टर मर्यादेपर्यंत होती. आणि आता हे सर्व काही अनुदानाची प्रोसेस वाटपाची सुरुवात झालेली आहे. काही जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांना याचे मेसेज देखील आलेले आहे आणि ही जी अनुदानाची प्रोसेस आहे ती दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत चालणार आहे आणि दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत हे सर्व काही अनुदान जे की मंजूर करण्यात आलेलं आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही माहिती ते जाणून घेणार. याच्यामध्ये कोणत्या कोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे, कोणत्या जिल्ह्यातील कोणते तालुके आहे, कोणत्या महसूल मंडळांना कधी पैसे त्यांच्या खात्यात तिथे जमा होणार आहे, याची तारीख काय आहे, कोणत्या तारखेपासून कोणता जिल्हा वाटपास लागणार आहे, यादी लागणार आहे, सर्व काही माहिती पुढील दोन मिनिटांमध्ये आपण सर्व काही माहिती याच्या संदर्भात जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर हे अनुदान कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात येणार, कोणते शेतकरी याच्यात पात्र बसलेले आहे, अतिवृष्टीधारक शेतकरी काय, तर कोणतेही शेतकरी ज्यांनी पीक विमा भरला होता, ज्यांनी पीक विमा काढला नव्हता, असे शेतकरी जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत ते देखील आपण याच्या स संदर्भात सर्व काही माहिती या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तर नक्कीच ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदानासाठी जे पण काही शेतकरी पात्र झालेले आहे त्याच शेतकऱ्यांना हे अनुदान इथे भेटणार आहे. सर्वतः ही महत्त्वाची अपडेट आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना जर कधी तुमचं farmer unique I D card तिथे जनरेट असेल, अर्थात तुमचं फा जे की ॲग्रीस्टॅकवरती तुमचं रजिस्ट्रेशन असेल तरच तुम्हाला अनुदान भेटणार आहे. जर की तुमचं ॲग्रीस्टॅकवरती रजिस्ट्रेशन नसेल आणि farmer unique I D card तुमच्याकडे नसेल तर हे अनुदान तुम्हाला तिथे प्राप्त होणार नाही. आणि जे की हे सर्व काही अनुदानाची जी प्रोसेस भेटण्याची आहे ते डी बी टी पोर्टलच्या माध्यमातून आहे, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. तर तुमचं आधार कार्ड ज्या कोणत्या बँकेशी संलग्न आहे, ज्या कोणत्या बँकेशी संलग्न आहे त्याच खात्यामध्ये येणार आणि तुम्ही जर कधी तुमचं ॲग्रीस्टॅकवरती रजिस्ट्रेशन तर तुम्हाला अनुदान तिथे भेटणार आहे. जसं की मागील काळामध्ये अतिवृष्टी अनुदानधारक जेवढे पण शेतकरी त्यांना अद्यापही बऱ्याच काही शेतकऱ्यांना अनुदान तिथे प्राप्त झालं नाही, तर त्यांचं म्हणणं पडलं की आम्हाला अनुदान भेटणार की नाही, परंतु तुम्हाला भेटलं नसेल तरी देखील तुम्हाला ते अनुदान भेटणार, कारण की जे वीस सॉरी वीस नोव्हेंबरपर्यंत हे अनुदान जे की अतिवृष्टी अनुदान शेतकऱ्यांना देणार असं मुख्यमंत्र्यांनी माहिती दिलेली आहे. तत्पूर्वी ही माहिती देखील दिलेली आहे की रब्बी पेरणीसाठी अतिरिक्त अनुदान लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात तिथे झाली आणि जमा करणार असं देखील आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. तर शेतकरी याच्यामध्ये कोणते कोणते जिल्हे आहे, कोणत्या जिल्ह्यांना कधी, तर सविस्तर माहिती थोडक्यात आपण इथे जाणून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर शेतकरी शेतकऱ्यांच्या माध्यमातून हे देखील प्रश्न वारंवार विचारण्यात जात होते की ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढला नाही या शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदान, त्याचबरोबर रब्बी पेरणीसाठी जे एक अनुदान मंजूर झालं हेक्टरी दहा हजार ते भेटणार की नाही, कारण की ट्रिगर बदलल्यामुळे बऱ्याच काही शेतकऱ्यांनी तिथं पीक विमा काढला नव्हता, भरला नव्हता. तर नक्कीच तुम्हाला सांगू शकतो शेतकरी म्हणून असं काहीच नाही, ज्या शेतकऱ्यांना पीक विमा काढला असेल त्यांना देखील अनुदान भेटणार, ज्यांनी नव्हता काढला त्यांना देखील अनुदान भेटणार असं स्वयं त्या जी आरमध्ये जिथं जे सर्व काही घोषित करण्यात आलं ते शासन निर्णयाच्या माध्यमातून. तर आता मेन म्हणजे आपण कोणते जिल्हे कोणत्या जिल्ह्याला कधीपासून वाटप होणार आहे, सर्वथा विभागावाईज जर की जाणून घ्यायचं म्हटलं तर पुणे विभाग आहे आणि पुणे विभागातील सर्वथा सातारा जिल्हा आहे. तर सातारा जिल्ह्यातील जे की तर सातारा जिल्ह्यातील शेतकरी चौदा हजार सहाशे त्रेचाळीस एवढे शेतकरी ते पात्र आहे आणि त्यांना देखील जे की पाच नोव्हेंबरपासून ते दहा नोव्हेंबरपर्यंत अनुदानच्या त्या खात्यामध्ये येणार आहे. नंबर दोनचा जे की नाशिक विभाग आहे, नाशिक विभागातील नाशिक जिल्हा आहे, नाशिक जिल्ह्यातील शेतकरी मित्रांनो चार लाख बत्तीस हजार सहाशे पंच्याण्णव एवढे शेतकरी इथे पात्र आहे नाशिक जिल्ह्यातील शेतकरी मित्रांनो.
नाशिक जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना पाच नोव्हेंबरपासून ते दहा नोव्हेंबरपर्यंत अनुदान त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याचबरोबर धुळे जिल्हा आहे, धुळे जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना जे की सोळा हजार चारशे एकोणतीस एवढे शेतकरी धुळे जिल्ह्यातील पात्र आहे नाशिक विभागातील. त्याचबरोबर पुढचा नंदुरबार जिल्हा आहे, नंदुरबार जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना फक्त क नऊशे छप्पन एवढे शेतकरी ते पात्र आहे. त्याचबरोबर शेतकरी जळगाव जिल्हा आहे, जळगाव जिल्ह्यामध्ये तीन लाख पंचावन्न हजार नऊशे अठ्याहत्तर एवढे शेतकरी इथे पात्र आहेत जळगाव जिल्ह्यातील. जळगाव जिल्ह्यातील आतापर्यंत अतिवृष्टी अनुदान ते देखील शेतकऱ्यांना भेटले नाही, त्यांचे बरेच काही प्रश्न होते. तर नक्कीच वीस नोव्हेंबरपर्यंत हे त्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टीचे अनुदान भेटणार. परंतु तत्पूर्वी तुम्हाला सांगू शकतो की पाच ते दहा नोव्हेंबर दरम्यान हे जे की रब्बी पेरणीसाठी जे की अनुदान शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलं होतं आणि त्यांचा जे याच्यामध्ये पात्र आहे सर्व ते अतिवृष्टी म्हणून, तर त्यांना देखील एक शासनाच्या माध्यमातून मदत म्हणून हे अनुदान त्यांना भेटणार आहे. त्याचा पुढचा जिल्हा आहे अहिल्यानगर. तर अहिल्यानगर जिल्ह्यामधील आठ लाख ते त्रेपन्न हजार दोनशे पस्तीस एवढे शेतकरी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पात्र आहे आणि त्यांना देखील दहा ते सॉरी पाच ते दहा नोव्हेंबर दरम्यान हे अनुदान त्यांना तिथे पात्र होणार आहे. तर शेतकऱ्यांना रब्बी पेरणीसाठी जसे की जेवढे पण काही तीन विभाग आहे, पुणे पुणे त्याचबरोबर नाशिक आणि अमरावती ह्या तीन विभागातील जेवढे पण तुम्हाला काही जिल्हे तुम्हाला मी थोडक्यात सांगितले, याच जिल्ह्यांना फक्त हे जे की रब्बीचं अनुदान शेतकऱ्यांना भेटणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त अतिवृष्टी अनुदान जर की माहिती घ्यायची म्हटलं तर अतिवृष्टी अनुदान देखील वीस नोव्हेंबरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. एकतीस हजार कोटी रुपयाचं जे की पॅकेज त्याच्या माध्यमातून जाहीर आले, परंतु हे सतराशे कोटी रुपयाचं पॅकेज होतं जे की रब्बी पेरणी अनुदानासाठी. तर नक्कीच शेतकरी हीच एक महत्त्वाचा सबडेट म्हणलं आपल्यासोबत देखील शेअर करा. पुढील असलेले महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल देखील तुम्ही नक्कीच इथे सबस्क्राईब करू शकता. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.